NDT न्यूजच्या बातमीपत्रामध्ये मी इंजिनियर SS Shah आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी आदर्श आचारसंहिता लागू. लोकसभा निवडणूक व रमजानच्या पार्श्वभूमीवर जिल्हा पोलीस दलाच्या वतीने रूट मार्च. शहादा प्रकाशा रस्ता अवजड वाहनांसाठी बंद असल्यामुळे सर्व वाहने तिखोरा मार्ग. मंदाणे धरणाचे काम सुरू न झाल्यास शेतकऱ्यांच्या आंदोलनाचा इशारा. अनेक वर्षांच्या प्रतीक्षेनंतर शहादा पंचायत समितीचे रूप बदलणार. नंदुरबार येथे भाजपचे खासदार अनंतकुमार हेगडे यांच्या विरोधात भीम आर्मी सेनाकडून निषेध मोर्चा. Shri Jaykumar Rawal institute of technology Dondaicha येथे झालेल्या कॅम्पस इंटरव्ह्यूमध्ये 25 विद्यार्थ्यांची सुझलॉन कंपनीत निवड. आता सविस्तर बातम्या. निवडणूक आयोगाने देशभरात लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणूक 2024ची घोषणा केली असून आदर्श आचारसंहिता लागू करण्यात आली आहे. सर्व कार्यान्वयीन यंत्रणांनी आपापल्या कार्यक्षेत्रातील शासकीय कार्यालयातील सार्वजनिक मालमत्तेवरील व खाजगी मालमत्तेवरील प्रचार व प्रसिद्धीचे साहित्याचे प्रदर्शन व प्रसारण थांबवण्याचे व अशा प्रकारची सामग्री काढून टाकण्याची सूचना अप्पर जिल्हाधिकारी धनंजय गोगटे यांनी दिली आहे. NDT news bureau, Nandurbar. आगामी लोकसभा निवडणूक व रमजान ईदच्या अनुषंगाने नंदुरबार जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी तसेच समाजकंटकांवर व गुन्हेगारांवर वचक राखून निवडणूक व सण उत्सव तणावमुक्त वातावरणात पार पडावेत यासाठी 15 मार्च रोजी जिल्हा पोलीस दलातर्फे शहादा शहरात रूट मार्च काढण्यात आला. या रूट मार्चची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून करण्यात आली. यात गांधी पुतळा, जामा मशीद, सोनार गल्ली, कुकडेल, आझाद चौक, भवानी चौक, श्रमिक नगर, शिवाजीनगर, सिद्धार्थनगर, गुजर गल्ली, क्रांती चौक, बागवान गल्ली, जनता चौक व गांधी पुतळा मार्गस्थ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा येथे समापन करण्यात आले. सदर रूट मार्च नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रावण दत्त एस, प्रांताधिकारी सुभाष दळवी, तहसीलदार दीपक गिरासे यांच्यासह सेनाबल, पोलीस अधिकारी, अंमलदार व होमगार्ड हजर होते.
नमस्कार, मी श्रवण दत्त एस, पोलीस अधीक्षक नंदुरबार. आज रोजी shahada पोलीस स्टेशन हद्दीमध्ये व विशेष करून shahada शहरमध्ये लोकसभा निवडणूक 2024 याच्या अनुषंगाने फ्री अँड फेअर इलेक्शन व कॉन्फिडन्स बिल्डिंग मेजर या पार्श्वभूमीवर एकूण 180 जवान व 14 अधिकारी, आम्ही स्वतः अपर पोलीस अधीक्षक nandurbar Shri Nilesh Tambe, SDPO Akkalkuwa Shri Waghmare व तसेच इतर अधिकारी, एकूण 180 अंमलदार असे मिळून रूट मार्च घेण्यात आला होता. पूर्ण जे काही शहरमध्ये संवेदनशील ठिकाण आहे आणि मुख्य चौक आहे त्या मार्गाने एकूण जवळजवळ 3 किलोमीटरचा हा रूट मार्च घेऊन अंदाजे 6 वाजता सुरू करून 7 वाजता संपवण्यात आला होता. या रूट मार्चचा उद्देश एकच आहे की सर्व मतदारमध्ये एक भयमुक्त वातावरण निर्माण व्हावा व शांततेने व निर्भीडपणाने सर्व मतदार आपला आपला मतदान करावा व कोणत्याही परिस्थितीमध्ये त्यांना मतदान प्रक्रियेमध्ये बाधा निर्माण होऊ नये याच्या अनुषंगाने एक कॉन्फिडन्स बिल्डिंग मेजर म्हणून आज रूट मार्च घेण्यात आला होता.
NDT न्यूजसाठी राजू मंसुरीसह अनिल कुवर यांच्या स्पेशल रिपोर्ट. nandurbar shahada या मुख्य मार्गावर डामरखेडा गावाजवळील गोमाई नदीवरील पुलाची दुरुस्ती होत असल्याने जवळपास सर्वच अवजड वाहने तिखोरा मार्ग सोडण्यात आल्याने तिखोरा चौफुलीवर अवजड वाहनांची मोठी गर्दी झाल्यामुळे ट्रॅफिक जाम झाल्याचे दिसून आले. पोलिसांअभावी सुमारे 1.5 तास वाहनांच्या येथे गोंधळ झाला. मात्र या 1.5 तासात एकही पोलीस कर्मचारी या भागात फिरला नाही. परिणामी गाडी काढण्यावरून वाद निर्माण झाल्याचे दिसून आले. सुमारे 1 किलोमीटर वाहनांची रांग यावेळी दिसायला मिळाली. NDT न्यूजसाठी जगन ठाकरे, shahada. shahada तालुक्यातील मंदाणे राट्यावर धरणाचे काम तातडीने सुरू न झाल्यास साखळी उपोषण, रस्ता रोको आंदोलन आणि आगामी लोकसभा निवडणुकीत मतदानावर बहिष्कार टाकण्याचा इशारा यावेळी परिसरातील शेतकऱ्यांनी दिला आहे. याबाबत जिल्हाधिकारींसह सर्व संबंधितांना निवेदन देण्यात येणार आहे. NDT न्यूजसाठी दिलीप महिरे, मंदाणे.
शहादा शहराच्या मध्यभागी असलेली पंचायत समितीची इमारतीची दुरुस्तीची मागणी अनेक वर्षांपासून होत होती, म्हणून याचे दुरुस्ती करण्याचे काम सुरू करण्यात आले आहे. या पंचायत समितीचे प्रथम बांधकाम हे सन 1954 या साली झाले असून समाज योजनेअंतर्गत पंचायत समितीची ही इमारत उभारण्यात आली होती. मोठ्या कालखंडानंतर नंदुरबार जिल्हा प्रशासनाने याची दखल घेत या पंचायत समितीचे नवीन रंगरंगोटी मारून तयार करण्याचे काम सध्या जोमाने सुरू केले आहे. पावसाळ्याच्या वेळी या इमारतीचे काही भागातून छत गळण्यास सुरुवात होत होती. ठिकठिकाणी होणारी पावसाची गळती बघत कर्मचारी हैराण झाले होते. मात्र नंदुरबार जिल्हा परिषदेने या इमारतीची दुरुस्तीची दखल घेतल्यामुळे आज शहादा पंचायत समितीच्या अनेक वर्षांच्या प्रतीक्षेनंतर रूप बदलणार असल्याचे दिसून आले. NDT न्यूजसाठी जगन ठाकरे, शहादा. नंदुरबार शहरात दिनांक 14 मार्च रोजी भीम आर्मी संघटनेचे जिल्हाध्यक्ष संजू रगडे यांच्या मार्गदर्शनाखाली धडक मोर्चा नियोजन करण्यात आला. भाजपचे खासदार अनंतकुमार हेगडे यांनी संविधानाबद्दल वादग्रस्त वक्तव्य केल्याने जर भाजप सरकारला 400च्या वरती सीट मिळाली तर आम्ही संविधान बदलून टाकू म्हणून नंदुरबार येथे भीम आर्मीतर्फे निषेध मोर्चा काढण्यात आला. NDT न्यूजसाठी दिलीप महिरे, मंदाणे. dondaicha येथील जयकुमार रावल इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी येथे सुझलॉन ग्लोबल सर्व्हिसेस या नामांकित कंपनीच्या वतीने कॅम्पस इंटरव्ह्यूचा कार्यक्रम संपन्न झाला. 2 दिवस चालणाऱ्या या मुलाखतीत एकूण 90 तंत्रनिकेतन व अभियांत्रिकीच्या विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला, ज्यात 25 विद्यार्थ्यांची निवड करण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात संस्थेचे विकास अधिकारी RT Girase यांच्या प्रमुख उपस्थितीत झाली. यावेळी प्राचार्य डॉक्टर DM Patel, उपप्राचार्य MD Patil, प्रशिक्षण आणि प्लेसमेंट समन्वयक प्राध्यापक BD Girase हे उपस्थित होते. इंटरव्ह्यू घेण्यासाठी कंपनीचे HR Satyaranjan, HR head Amjad Khan, Sunil Nikumbe, Satish Girase, Chetan Malviya व गिरीश पाटील उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्राध्यापक RP Chaudhari, प्राध्यापक KD सोनार, प्राध्यापक FN Ansari, प्राध्यापक KD Patil यांच्यासह सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी प्रयत्न केले. NDT news bureau, Dondaicha.